नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family live वरती. दे ग तिला एक बाई, खिडकी उघडून बसू नको. नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live वरती. झाला का चहा वगैरे सर्वांचा?
चिऊताई आली बघ जीविका. गेली गेली गेली. नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family live वरती. झाला का चहा वगैरे सर्वांचा? उलट पालट काढू नको. मस्त चांगलं.
नमस्कार ताई, लई कामात दिसताय. कामात नाही मनोज दादा, थोडंफार. लाईक केलं रे भाऊ, धन्यवाद. कसे आहात तुम्ही मनोज दादा? स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती. झाला का चहा वगैरे? लाईक केलं रे भाऊ, धन्यवाद. अरे भाऊ, बाहेर गेली थोडं तर काम कसं चालू होतं, तर त्याच्यामुळं रिकामं बसल्यापेक्षा करायचं काहीतरी लाईव्ह, कोण नसतं तर. घेतलाच नाही मी आज लाईव्ह, पहिलाच लाईव्ह आहे. मी मस्त आहे, तुम्ही कशा आहेत ताई? मी मस्त आहे. पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे मनोज दादा? पाऊस आहे का? झाले का पेरणी वगैरे सर्व कामं शेतातली? हो का? आज लाईव्ह पण म्हणत असेल, कुठे गेली आज, माझ्याकडे काही लक्ष नाही <laughs> माझं म्हणून. हो ना, गेलेली बाहेर. पाऊस नाही आहे. म्हणलं बघा घेऊया आता शेवटचा लाईव्ह, याच्यानंतर तर काय आपल्याला लाईव्ह घ्यायला भेटणार नाही. हाय ताई, हाय मनीष ताई, झाला का चहा वगैरे? नमस्कार, स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती. पाऊस नाही आमच्याकडे, पण आलेला दुपारी म्हणून दादा, आता नाही. नमस्कार मनीषा ताई, स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती. सीमाताई, सीमा ठाकूर, नियतीचा खेळ ताई, नमस्कार सीमाताई, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family लाईव्हवरती. झाली का चहा पाणी? हो सीमाताई, झाली चहा पाणी, तुमची झाली का? नमस्कार रे भो भुसावळ स्टेशन. माझं ना तोंड आलंय, त्याच्यामुळं ना मला शब्द स्पष्ट काय काय शब्द अडकायला लागले, तोंड खूप आलंय माझं. मनोज दादा बोलतात तुम्हाला मनीषा ताई. नमस्कार रे भुसावळ स्टेशन, बघा तुम्हाला काय बोलतात. लाईक डन ताई, धन्यवाद. तुमची झाली का सीमाताई चहा वगैरे? मनीषा ताई, तुमची झाली का चहा पाणी?
नमस्कार दादा, आता काढलं मला की, नमस्कार दादा, आता काढलं मला की बिझी आहे तू. आता कळालं मला बिझी आहे तू, असं म्हणायचं का? तोडकर, हो समजलं सीमाताई. ठाकूर नाही ताई, तोडकर आहे. हो, मी असं न वाचताच असं बोलले सीमा ठाकूर, सॉरी हा. हो ताई, झाली तुमची? आमची पण झाली. सीमाताई, माझं हो तोंड आलं तर मी गेली बोलून असंच. तोंड खूप आलंय माझं, त्याच्यामुळे मी लाईव्ह वगैरे घेतली नाही आज. पहिलाच लाईव्ह आहे माझा दिवसाचा. गुड मॉर्निंगपासून सुरुवात लाईव्हची, गुड इव्हनिंगपासून. कशा आहात तुम्ही मनीषा ताई? तुमच्या लाईव्हला नाही आलेली मी आज दुपारी. सीमाताई, तुमच्याकडे आहे का पाऊस वगैरे? भुसावळला आहे का पाऊस मनीषाताई? सॉरी हा सीमाताई, तोडकरच्या ऐवजी ठाकूर बोलले. Sorry sorry. Manoj दादा, तुमची पेरणी झाली का? आवाज कमी ना, अभ्यास जास्त झाला पाहिजे हा. आवाज नाही आला पाहिजे मला ना, दोघीला पण जोडेल. बापरे बाप, कमेंट स्टॉप झालेल्या. मी काय बोलता सीमाताई? ताई, मी आता चहा घेत आहे. हो का? नमस्कार शुभांगी ताई. शुभांगी ताई आलेले आहे. मनीषा ताई, अरे बापरे, गुड मॉर्निंग मग ताई. हो का? तब्येत बरी नाही माझी. तुझी लाईव्हमध्ये यायचं होतं पण झोपून गेलो मी. येईल रात्रीच्या लाईव्हमध्ये. मनोज दादा बोलतात, पेरणी उद्या करेल आता. हो का मनोज दादा? शुभांगी ताई, मनीषा ताई नमस्कार. नमस्कार शुभांगी ताई, मनीषा ताई, तुम्हाला शुभांगी ताई नमस्कार बोलतात. बापरे बाप, कुठं कमेंट दिल्या. नाही ताई, कसला पाऊस नाही पडत आहे, खूप गरम होत आहे. हो का? आमच्याकडे आलेला आज. तू आवाज कमी कर, मग तो पण अभ्यास करेल.
मनोज दादा, माझा आवाज तोंडच बंद करून टाकलंय देवानी. खूप तोंड आलंय माझं. बोलायचं काम नाही ठेवलं जास्त. ठीक आहे ताई, एवढ्यासाठी सॉरी नका बोलू. बहिणीच्या बहिणीला आत्मस्करी चालते नाही हो. शुभांगी ताई नमस्कार. मनीषा ताई बोलतात. शुभांगी ताई नमस्कार. कमेंट स्टॉप झालेल्या. सीमाताईच्या आडनावापर्यंतच कमेंट दिसत होत्या. मला बोलत नाही हो, चाललो मी. बोलले की मनोज दादा. हे काय तुमची कमेंट वाचली की तू आवाज कमी कर मग तो पण तो नाही ती आहे. ती पण अभ्यास करेल. नका जाऊ, नका जाऊ. शुभांगी ताई, मनीषा ताई आहात का? पळाल्या. कमेंट स्टॉप झालेला आहे. काय माहीत काय होते माझ्या फोनला. दिसत पण नाही. मनीषा ताई नाही बोलले का? भुसावळ स्टेशन रागवलं वाटतं का हो मनीषा ताई? मनीषा ताई, भांडण झालं का? मनीषा ताई काय बोलतात? बाय भाजी करताय मग, काय भाजी करताय मग आज? मनीषा ताई, भाजी काय पण केली तर मला खायचं काम नाही आहे तोंडाने. रिप्लाय देईना झालंय स्टेशन. हो ताई, बोलते तू दादा सोबत. बोलते तू दादा सोबत. बोलतात की मनीषा ताई. हो, खूप खूप असतात दादा. ताईच्या लाईव्हवर आलेल्या माझ्या सर्व माझ्या भाऊ बहिणींना असं मनापासून नमस्कार माझा. सीमाताई सर्वांना नमस्कार बोलतात. मनीषाताई, काय झालं? भांडण झालं का तुमचं? रागबीग आहे का मनीषाताई? बोलतात की मनोज दादा. पडली.
ताईच्या लाईव्हवर हसत नाही म्हणत, ती रागवली म्हणत आहे. हो का? कारण हक्क असतो त्याच्यावरच राग पण असतो. हो, बरोबर बोलल्या मनीषाताई, बरोबर. रागवायला पण पाहिजे ना, बरोबर. बघा मनोज दादा काय बोलतात ताई तर. हक्काच्या ठिकाणीच रागवतो माणूस, कोणावर पण नाही रागवू शकत ना. जाऊ द्या आता, राग सोडून द्या. माझ्या लाईव्हवरती तुम्ही काय बोलायचे ते, काय बोलतात शाळेमध्ये, बट्टी घेऊन टाका. जाऊ द्या मनीषा ताई, बोलतात दोन तीन वेळेस बोलले, मी जातो मी जातो, बोलत नाही म्हणून बोला की हो. पण आज येईल मी लाईव्हमध्ये, टेन्शन नको घेऊ आणि मला पण नको देऊ. <laughs> हां, समजलं. लाईव्हला नव्हते का मनोज दादा? मी पण आज जास्त ज्योतिताईच्या लाईव्हला गेलेली, फोन होता माझ्या हातात तर, आणि देवयानी ताईच्या. मी पण नाही आले आज तुमच्या लाईव्हला वाटतं मनीषा ताई, नाही तर थोडीफार येते मी पण आता. थोडा वेळ तरी येतेच. नको येऊ तू बोलतात ताई तुम्हाला मनोज दादा. एंट्री नाही रे वो लाईव्ह मध्ये, नो एंट्री. मनीष ताईने मला सांगितलं तिकडे बोर्ड लावून द्या तुम्ही, बोर्ड लावायचं काम माझ्याकडे दिले, नो एंट्री. खूप रागवलेलं आहे बाबा. ताई समजून घेताय ग, घेते ग. हो, समजून घेतात बघा तुम्हाला. नो एंट्री सांगितली मनोज दादा. ताई, मनीषा ताई, तुम्ही नाही बोलवलं, नाही येऊ दिलं तरी पण येईल मनोज दादा. तुम्ही बोलत होता ना आत्ता मागच्या कमेंटमध्ये हक्काचं हे.
तर नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family live. काय बोलल्या मनीषा ताई? मला काही समजलं नाही, काय पाठवलं दिसत पण नाही. नो एंट्रीचं पाठवलं का काही इमोज? याला ब्लॉक कर. हो ना, याला कुठून सुंदर दिसायला लागले? माकडासारखं तोंड झालं दुखण्याने माझं, याला कुठून सुंदर दिसायला लागले? काही तब्येत बरी नाही म्हणून जास्त नाही बोलत. हो. माझी कमेंट वाच ताईवरची. हो हो. नको. सीमाताई, मनोज दादा नमस्कार बोलतात. नमस्कार तोडकर ताई, मनोज दादा नमस्कार बोलतात. सीमाताई, मनोज दादाचं पण चॅनल आहे, मनीषा ताईचं पण चॅनल आहे. तुम्ही सपोर्ट केला नसेल तर नक्की सपोर्ट करा त्यांना. मला ब्लू वगैरे तर द्यायला नाही जमत, पण स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही लाईव्हचा. त्यांच्या चॅनलचं नाव आहे. मनीषा ताई, तुमच्या चॅनलचं पण सेम आहे ना नाव? हां, सेम आहे वाटतं दोघांच्या पण चॅनलचं. नाही तर मग तुम्ही कमेंट करा सीमाताईला, जर सपोर्ट केला नसेल तर. हा, तो मला खूप परेशान करतो. एक दिवस नाही गेला की लाईव्ह, एक दिवस नाही गेली त्याच्या लाईव्हला तर. हो बरोबर ना मनोज दादा, समज ना काय गोष्टी. घर दार, नवरा, पोरं, शाळा, अभ्यास, जेवण, स्वयंपाक, धुणं भांडी, <laughs> इतनी लंबी चौडी लिस्ट आहे. एवढं सगळं करून एक दिवस लाईव्हला नाही आली बाई तर माफ करायचं ना. हो ताई, सेम आहे. सपोर्ट केलेला आहे ताई सीमा ताईला. हो का? ते ताई आल्या आपल्या लाईव्हवरती, नवीन आहे तर आपलं काम आहे बोलायचं. नसेल केला कोणी तर करा नक्की. SK दादा नमस्कार, शुभ संध्याकाळ, शुभ सायंकाळ तुम्हाला पण. झाला का चहा वगैरे? लाईक डन, धन्यवाद. झाला का चहा वगैरे? पाऊस वगैरे आला का तुमच्याकडे का नाही अजून?
मनीषाताई बोलतात, समाधान दादा नमस्कार. नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ, स्वागत आहे सर्वांचे. हो, झाला चहा, पाऊस पण झाला, पाऊस पण येऊन गेला. माझी आज लाईव्ह झाल्या, ती नाही आली, पण मी जाणार आहे. मी कधीच म्हणत नाही कोणा लाईव्हला या. माझ्या लाईव्हला या. वेळ असला तर या. ओके ओके ओके, बाय ताई. मला बाहेर घेऊन आलेली, मुलाला बाहेर, माऊला बाहेर घेऊन आलेली. Okay okay okay, bye. Manisha ताई, SK दादा नमस्कार बोलतात. मी पण बॅक जाऊन येते, लगेच येते बॅक जाऊन, बॅक जाऊन येते लगेच.